नाव सांगा त्यांना.
जळगावचे.
गाडीचे फोटो टाकून द्यावा पाटील.
चला, बाकीचे बाजू सारखा चला, चला, गर्दी कम करा.
जळगाव, जळगाव.
बदनापूर येथील मेन हायवेवर ॲक्सिडेंट झालेला आहे. घटनास्थळी पोलीस उपस्थित आहे. कशाचा धक्का लागला आहे, परंतु या व्यक्तीची जागीच मृत्यू झालेला आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त प्राशन करण्यात आलेला आहे आणि बदनापूर सोशल मीडियाद्वारे ही माहिती पुरवण्यात येत आहे. संबंधित व्यक्तीचे आधार कार्ड हस्तांतर करण्यात आले असून या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आणि आरोग्य विभागाला अशी विनंती करतो की तात्काळ हायवे रोडवरील हे ॲक्सिडेंट झालेला आहे. वाहतुकीची तारंबळ झालेली आहे आणि नागरिकांच्या भरपूरशी इथे ट्रॅफिक जमलेली आहे. सुखादुखाच्या कारणास्तव बदनापूर कुठल्या कुठल्या कारणास्तव चर्चेत आहे, परंतु या ठिकाणी सुदाम चंचल पाटील जळगाव यांचा जागीच ॲक्सिडेंट झालेला आहे. हे सोशल मीडियावर नोंद घ्यावी.